डॉक्टर राणी बंग आणि डॉक्टर अभय बंग यांना यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण योगदान देऊन आदिवासी जनतेच्या आयुष्यात आनंदाचे क्षण पेरणाऱ्या डॉक्टर राणी बंग आणि डॉक्टर अभय बंग यांना सन दोन हजार चोवीसचा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे यशवंतराव चव्हाण स्मृती प्रित्यर्थ दरवर्षी यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. चव्हाण सेंटरतर्फे राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय एकात्मता, लोकशाही मूल्ये तसेच सामाजिक आर्थिक या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या नामवंत व्यक्ती किंवा संस्थेला यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. पुरस्कार माननीय यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त बुधवार बारा मार्च रोजी कार्यक्रमामध्ये अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते डॉक्टर राणी बंग आणि डॉक्टर अभय बंग यांना यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल.